महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव कर्जबाजारीपणाने घेतला तरुण शेतकऱ्याचा जीव. नांदगाव शहरात आत्महत्येची दुर्दैवी घटना, परिसरात शोककळा. नांदगाव शहरातील अहिल्यादेवी चौक परिसरात शनिवारी दुपारी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सावकारी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या एका तरुण शेतकऱ्याने आत्महत्या करून जीवन संपविल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मृत तरुणाचे नाव राहुल अशोक भोसले, वय 29 असे असून तो शेती व्यवसाय करीत होते. मिळालेल्या माहितीनुसार राहुल भोसले हे गेल्या काही काळापासून आर्थिक अडचणीत सापडले होते. शेतीतील सततचा तोटा, पिकांचे नुकसान आणि खाजगी सावकारांकडून सुरू असलेली वसुली यामुळे ते मानसिक तणावात होते. शनिवारी दुपारी त्यांनी राहत्या घराच्या गच्चीवर जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे कुटुंबियांच्या निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच चुलत भाऊ निलेश राजू भोसले यांनी तातडीने योगेश मधुकर भोसले, वय 39 यांना कळविले. कुटुंबियांनी राहुल यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथे दाखल केले, मात्र तेथे डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक चौकशीनुसार खासगी सावकारांकडून घेतलेल्या कर्जामुळे निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून राहुल यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनेची बातमी पसरताच शहरभर शोककळा पसरली. स्थानिक नागरिक, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देऊन दुःख व्यक्त केले. राहुल सारख्या तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या करणे हे समाजाच्या विवेकाला धक्का देणारे आहे. सरकार आणि प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. नांदगावसह परिसरातील नागरिकांनी या घटनेनंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर आणि सावकारी व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नांदगाव.
शेजारीच, राहुलच्या शेजारीच आहेत ना, माझी जिजामाता नावाची प्रिंटिंग प्रेस आहे. एक वाजता मला घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळेस आहेत ना, इथं आहे ना नातेवाईक लोक जमा झालेले होते आणि राहुल बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्याकडे पण यायचं जायचं. तो कंटिन्यू टेन्शनमध्ये राहायचा. त्याला आम्ही विचारायचो की काय रे बाबा, का बरं टेन्शनमध्ये, चहा का बरं पित नाही, जेवण का बरं करत नाही, बसत का बरं नाही? तो म्हणा मला लय कर्ज झालेले, लय लोक त्रास देते. कधी बघावा तर तो फोनवरच राहायचा आणि फोन आला की त्याचे हातपाय असे थरथर करायचे. पण त्याला लोकांचे नाव विचारले, कोणी सावकार आहे का, कोणाचे पैसे आहे का, आपण चार माणसं एकत्र होऊ, मिटिंग घेऊ, बसू. तो म्हणायचा मी सांगल सांगल. पण आज अशी खबर 1 वाजता मला मिळाली की राहुलच सांगणारच माणूस आमच्यात आता राहिलेला नाही. आणि त्यांच्या कुटुंबाला प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत योग्य न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.